बी पी क्या रोज़ी भाव्यारनमान सन्मी भाविहारा अरे बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क हे राष्ट्रव्यापी जनांदोलनाच समस्त मूल्यांचे भोजन समाजाचं एक प्लॅटफॉर्म आहे संघटन आहे त्यांचे राष्ट्रीय संयोजक मान्यवर वामन मिश्राम साहेब आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये बिहारमध्ये जे समस्त मूल्यवासी भोजन समाजाचं या देशाचं पूर्ण जगाचं जे बौद्धांचं विरासत आहे महाबोधी महाविहार आहे त्याच्यावरती नाजायज कब्जा आर एस एस बीजेपीच्या ब्राह्मणांकडून केला गेला आहे त्या महाविहाराच्या मुक्तीसाठी पाच चरण मध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल माध्यमातून आंदोलन सुरू आहे त्याचं पहिलं चरण तीन तारखेला निवेदन पूर्ण देशभरामध्ये धरणा प्रदर्शन करण्यात आले आणि आज बावीस तारखेला तिसरं चरण आहे ते म्हणजे रॅली प्रदर्शन जे सहाशे पंचवीस जिल्ह्यांमध्ये पूर्ण देशभरामध्ये होत आहे आणि एस सी एसटी ओबीसी मायनॉरिटीचे सर्व मूल्यवासी बहुजन समाजाचे लोक याच्यामध्ये सामील होणे आंदोलन करत आहेत जर आर एस एस बी जे पीने किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने जर लवकरात लवकर महाबोधी महाविहार या ठिकाणी जो एकोणीसशे पन्नास ऍक्टच्या एक माध्यमातून जो नाजायज कब्जा आर एस एसच्या माध्यमातून ब्राह्मणांच्या माध्यमातून केलेला आहे त्याला जर नाही सोडवलं तर येणाऱ्या नऊ एप्रिलला आणि एक जुलैला मावन मेश्राम साहेबांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रव्यापी जेरभरो आंदोलन होणार आहे आणि भारत बंद होणार आहे तर मी आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क का सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या माध्यमातून ही रॅली कंडक्ट करण्यात आली आणि आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन त्यांना या महावि महाबोधी विहार मुक्तीच्या आंदोलना संदर्भात निवेदन देण्यात आलं आहे धन्यवाद माझं नाव दीपक शिंदे आहे बहुजन मुक्ती पार्टी युवा प्रकोष्ठचा मी प्रदेश अध्यक्ष आहे धन्यवाद मी स्वाती गोनारकर एकोणीसशे पन्नास पासून जो कायदा लागू केलेला आहे सरकारने तो कायदा रद्द करून नवीन कायदा मान्य व्हावा अशी आमची अपेक्षा आहे अशी छोटी अपेक्षा याच्यासाठी आहे आमची की आमचा विहार आमच्या हक्काचा विहार विहार जे आहे बुद्धांचं त्या आमचा बुद्ध अनुयायांकडे सोप करण्यात यावे आणि आमचं जसं तुम्ही तुमच्या मंदिरावर ब्राह्मण आहे तसे ब्राह्मणांनी त्यांच्याच मंदिरावर राज्य करा करावं आमच्या विहारावर त्यांचं अस्तित्व असू नये अशी आमची छोटी अपेक्षा आहे आणि त्या माध्यमातून आम्ही हे रॅली इथे आयोजित केलेली आहे स्वाती विश्वासित करत